Audio Jungle.
कधीपासून होता त्रास?
मला माझं तीन महिने आपलं ऑपरेशन झालं होतं मॅडम.
सर्वप्रथम श्री गणेशाय नमा. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून व आपल्या शहरातले शासकीय रुग्णालय यांच्या प्रयत्नांनी आज या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आमचे गणेश मंडळ छत्रपती संभाजी नगरचा महाराजा सार्वजनिक गणेश उत्सव समिती दरवर्षी असे वेगळे वेगळे उपक्रम या ठिकाणी राबवत असते व स समाजाला ज्याच्यातून काही फायदा मिळेल, त्यांचे मोफत उपचार होतील व अनाथांना अन्नधान्य मिळेल, अशा प्रकारचे विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी सर्व मित्रपरिवार आम्ही इथे आयोजित करत असतो. तरी आज तेरा सप्टेंबर रोजी आम्ही सर्व जणांनी मिळून आमचे घाटीचे व कॅन्सर हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर्स असतील त्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी या शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व माता भगिनी असतील, वृद्ध लोक असतील व माझे युवा सहकारी असतील, ज्यांनाही कोणाला कुठल्याही प्रकारचा त्रास असेल, आरोग्यविषयी काही माहिती हवी असेल तर त्यांनी इथं संपर्क करायचा आहे व आपल्या या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. व यापुढेही त्यांचं त्या क्रिया झाल्यानंतर शस्त्रक्रिया असेल, कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन्स असतील विविध प्रकारचे, तर तेही मोफत करून देण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे व या ठिकाणी उपस्थित राहून सर्वांनी आपलं चेकअप करून घ्यायचं.
या शिबिरामध्ये कोणत्या कोणत्या आजारावर त्या उपचार आणि तपासणी आणि उपचार होणार?
बी पी, शुगर, लघवी, त्याच्यानंतर ई सी जी, त्यानंतर हार्ट रिलेटेड काही इश्यू असतील तर तेही चेक करण्यात येणार आहेत. व कॅन्सरचं प्रमुख कॅन्सरचा जो प्रकार जो सगळीकडे वाढलेला आहे, लेडीजसाठी असेल, जेंट्ससाठी असेल, तर त्यांचंही इथं ट्रीटमेंट घेणार आहे. तर त्यांची चाचणी करून त्याच्यावर योग्य ते उपचार डॉक्टर्स या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ते सांगतील, त्याप्रमाणे पुढचे उपचार करण्यात येतील.
पुढचे उपचार समजा सर्जरीची गरज पडली तर तुम्ही कोणत्या कोणत्या हॉस्पिटलमध्ये उपचार होतील आणि ते कसे होतील, मोफत होतील?
हां सर, त्या पेशंटची कंडिशन ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे आपण शासकीय रुग्णालय असतील आपल्या इथले जे जे शासकीय रुग्णालय किंवा प्रायव्हेट, तर तिथे तिथे आपण त्यांना त्यांचं शस्त्रक्रिया असेल व जे काही त्यांचे आजार असेल त्याच्यावर निवारणासाठी आपण त्यांचं सहकार्य करू. महाराष्ट्र शासनाच्या योजनेअंतर्गत आपण त्यांना निवारण मिळवून देऊ.
दिवसभरात दिवसभरात किती उद्दिष्ट ठेवलं?
किती लोक किती लोक येऊन गेले?
अ, दिवसभरात एक अ, तीन ते साडेतीन हजारपेक्षा जास्त लोक या ठिकाणी येऊन जातील असं आमचं हे आहे.
या निमित्ताने रुग्णांना आणि शहरवासियांना काय आव्हान कराल?
अ, मला एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी अ, जो हा मोफत अ, शिबिर संपूर्ण महाराष्ट्रात अ, जो चालू केलेला आहे, ते आपल्या सर्वसामान्य नागरिक आहेत व जे गोरगरीब जनता आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या फायद्यासाठी हा शिबिर त्यांनी अ, चालू केलेला आहे. त्यामुळे माझं एक आव्हान सर्वांना असं आहे की जास्तीत जास्त संख्येने आपण या गोष्टींचा लाभ घ्यायचा आहे व आपल्याला अ, शासनातर्फे कुठल्याही प्रकारची अ, अडचण येणार नाही अ, व स शासन आपल्या सर्वांसाठी आहे. त्यामुळे सर्वांनी या शिबिराचा पूर्णपणे लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती आहे.
पुढील काळामध्ये सिडको हडकोमध्ये आणखी असेच प्रकारचे शिबिर आयोजित केले जातील?
हो सर, अ, आपण अ, डोळ्यांचं, नेत्रांचं नेत्र तपासणी करणार आहे व नेत्र तपासणीनंतर त्याच्यावर जर का ऑपरेशन लागेल किंवा चष्मा लागेल तेही आपण त्याची जबाबदारी घेत आहोत. त्याच्यानंतर काही वृद्ध आश्रम आहेत शहरातले, तिथं फार वृद्ध लोक आहेत, तर त्यांना एक वेळेचं जेवण उद्यापासनं तर गणपती उठोस्तर एक वेळेचं दुपारचं म्हणा, संध्याकाळचं म्हणा, आपण जेवण त्यांना देणार आहोत.
आपलं नाव?
आपल्या मंडळातर्फे. मी अ, अक्षय अनिल पोलकर, मी छत्रपती संभाजी नगरचा महाराजा सार्वजनिक गणेश उत्सव समितीचा संस्थापक अध्यक्ष आहे. धन्यवाद. आपले सर्वांचे खूप खूप आभार sir. Thank you so much.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्ना भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे दलिता मुकुट शोभ कोबरा गुणगुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सरळ सुंदर वक्र तुंड श्रीरत्ना दास रामाचा वाचा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव धवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा नीचे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्या सुंदर मस्तकी बाळा हे दुनिया जर निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाची ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विसारा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती ते बुधरा श्रीकंठ नीरा ऐसा शंकर शोभे ओंकार. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्ये सागर मंथन पै केले, त्यामागी अवचित हर हर देव दिले, ते तो असुर परे त्रासन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. लांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मन मोहन मुनि जन सुखकारी, शतकोटी ते बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ बाळू भावारती ओ बाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्गत भारी तुझ विन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडिलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझा दिसे नाही, सारी कमले परंतु न बोलले काही, साये वाद करिता पडिलो प्रवाही, हे तो भक्ता लागे ते तो दासा लागे, पावती नवनाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती अंजुनाथा, होती भक्ता, क्लेशापासून काढी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा, नरहरि संदीन झाला कदमंत गणेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमालां कपालकाय कपालमालां कुलशेखराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. सर्वेभ्यो गुरुभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. परात्पर गुरुभ्यो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो.